तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या नवीन एपिसोडमध्ये म्हणजेच 16 ऑगस्टच्या आजच्या भागामध्ये असं दाखवणार आहेत की इकडे मधुभाऊंला त्या नागराजने पोटामध्ये चाकू खुपसला असतो आणि त्यानंतर ते फार जखमी झालेले देखील असतात आणि त्यानंतर अद्वैतही त्या रूममध्ये घरामध्ये येत असतो. त्यावर नागराज तिथनं निघून जातो आणि अद्वैतला दिसतं की मधुभाऊ असे का उभं राहिलेले आहेत. त्यावर ते मधुभाऊला बोलण्यासाठी तिथे जातात तर मधुभाऊ त्याच्या अंगावर पडतात आणि त्यानंतर तो बघतो तर मधुभाऊच्या रक्ताने त्याचा हात लाल झालेला असतो आणि त्यानंतर त्यालाही लागलेलं असतं अद्वैतलाही. अद्वैत बाहेर येतो आणि त्यानंतर तो तिकडे सगळेजण दहीहंडी फोडण्यामध्ये मग्न असतात. त्यानंतर अर्जुनचं त्याच्याकडे लक्ष जातं आणि तो सांगतो की आतमध्ये मधुभाऊ आहेत असं सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण फार गाण्यांचा आवाज असतो त्यामुळे नीट आवाज जात नाही. त्यानंतर तो अर्जुनला म्हणतो, अर्जुन जवळ आल्यास की सायलीचे आई वडील आणखी जिवंत आहेत असं तो सांगतो आणि त्यानंतर तिथे कला आणि सर्वजण गोळा होतात. त्यानंतर तो घराच्या दिशेने हात करतो आणि मधुभाऊ असं सारखं सारखं म्हणत असतो. त्यानंतर सायली घरामध्ये पळतच जाते आणि त्यानंतर तिच्या मागे अर्जुन देखील आतमध्ये जातो आणि त्यानंतर ते आतमध्ये बघतात तर तिथे मधुभाऊ जखमी अवस्थेमध्ये पडलेले असतात. त्यानंतर सायली फारच रडायला लागते आणि म्हणते, मधुभाऊ उठा, हे सर्व कोणी केलं, तुम्हाला काय झालं असं म्हणून ती रडत असते. आणि त्यानंतर त्यांना लगेचच अर्जुन हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. त्यानंतर सर्वजणही त्याच्यासोबत जातात आणि अद्वैतला देखील हॉस्पिटलमध्ये आणण्यात येतं आणि त्यानंतर मधुभाऊंचा फारच ब्लड लॉस झालेला असतो आणि त्यानंतर ते बेशुद्ध असतात. त्यावर डॉक्टर त्यांच्यावर उपचार करतात, मलमपट्टी देखील करत असतात आणि इकडे सायली रडत असते. अर्जुन तिला म्हणतो, सायली सावर स्वतःला, मधुभाऊला काहीही होणार नाही असं तो म्हणतो. आणि त्यानंतर ती सायली अर्जुनला म्हणते, हे सर्व काय होऊन बसलं आहे, आत्ता कुठे मधुभाऊ त्यांचं आयुष्य रुळावर येत होतं, तुम्ही बघितलं ना ते किती आनंदी होते आणि मध्येच हे सर्व कसं झालं, शेवटी मी म्हणले ते खरं झालं, त्या महिपतने त्याचा डाव साधला. आणि त्याच्यानंतर सायली असं म्हणून रडायला लागते आणि त्यावर तो अर्जुन म्हणतो, शांत हो, मला देखील खात्री आहे की हे महिपतनेच केलेलं आहे, पण सध्या आपल्याकडे कोणताही पुरावा नाही आहे. त्यावर सायली अर्जुनला चिडते आणि त्याला म्हणते, काय हो तुम्ही सतत पुराव्यांचं बोलत असता, हे काही कोर्ट नाही, हे माझ्या मधुभाऊंचं आयुष्य आहे, आणि जर मधुभाऊंना काही झालं ना तर मी देखील जगू शकणार नाही. त्यावर तो म्हणतो, अगं सायली असं काय बोलत आहेस, मधुभाऊला काहीही होणार नाही, विश्वास ठेव माझ्यावर, असं तिला समजावत असतो. पण सायली काही ऐकत नसते, ती फारच रडत असते, तिला फार त्रास होत असतो. ती सांगत असते, मला मधुभाऊने माझा अगदी आईवडिलांसारखा सांभाळ केलेला आहे, त्यामुळे मी जर त्यांना काही झालं तर स्वतःला माफ करणार नाही. आणि आपण सर्वजण असताना मधुभाऊंना असं कसं झालं आणि ते कधी आले होते, तुम्ही त्यांना पाहिलं होतं का येताना, असं ती सर्व अर्जुनला विचारत असते. आणि त्यानंतर तो म्हणतो, नाही मलाही तेच प्रश्न पडला आहे. आणि त्यानंतर इकडे ते अर्जुनचे बाबा सायलीला म्हणतात, सायली रडू नको, तुझा देवावर विश्वास आहे ना, मग देवाकडे प्रार्थना कर मधुभाऊला लवकर बरं होण्यासाठी. तरी बरं झालं आपल्याला अद्वैतने वेळीत सांगितलं आणि आपण त्यांना वेळेत हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो. आणि त्यानंतर अद्वैतचं नाव काढताच अर्जुनला अद्वैत जे म्हणाला होता ते सर्व आठवतं की सायलीचे आई-बाबा जिवंत आहेत. त्यानंतर तो असा विचार करतो, जर मी हे आत्ता सायलीला सांगितलं तर सायली आधीच टेन्शनमध्ये आहे आणि हे कळाल्यास आणखीनच तिला टेन्शन येईल. त्यामुळे तो म्हणतो, वातावरण थोडंसं ओघळल्यासच मी ही गोष्ट सायलीला निवांतपणे सांगेन. आणि त्यानंतर इकडे तो अश्विन त्याच्या बायकोला प्रियाला भेटण्यासाठी तिकडे जेलमध्ये गेलेला असतो. आणि त्यानंतर तो तिला सांगतो, मला प्रचंड आता घरच्यांचा राग येत आहे, कारण मला वाटलं नव्हतं ते इतक्या खालच्या थराला जाऊन वागतील, कारण मी एवढे दिवस झालं त्यांचा हा सर्व राग माझ्या डोक्यामध्ये दाबून ठेवत आहे, कंट्रोल करत आहे, पण आता नाही, बास, मला हे सर्व सहन होत नाहीये. त्यावर ती म्हणते, असं काय झालं? त्यावर तो सांगतो, अगं प्रिया तुला इकडे जेल काय झाली, ते अगदी तुला विसरूनच गेले आहेत, त्यांच्या कोणाच्याही तोंडामध्ये तुझं नावसुद्धा येत नाही. आणि एवढंच काय तर ते अगदी श्रावण थाटामाटामध्ये साजरा करत आहेत. आणि आता तर काय त्यांनी दहीहंडी महोत्सव अगदी थाटाने नाचगाणी काय लावतायत आणि आणखी काय काय करत आहेत सेलिब्रेशन. त्यावर ती म्हणते, खरंच सुभेदारांचा एवढं सगळं सेलिब्रेशन चालू आहे का? त्यावर तो म्हणतो, नाही तसं नाही, फक्त सुभेदारांचंच नाही तर कोल्हापूरवरनं कला आणि तिचा नवरा अद्वैत देखील आलेले आहेत आणि तेजस आणि मानसी देखील आलेले आहेत. त्यावर ती म्हणते, अरे ते असं वागत आहेत यामध्ये मला काहीच आश्चर्य वाटत नाही आणि वाईटही वाटत नाही, कारण खरं सांगू का तुझ्या घरातल्यांनी कोणाही माझ्यावर प्रेम केलं नव्हतं. तुला सांगू का खरं प्रेम जर माझ्यावर कोणी केलं असेल ना तर तू आहेस, असं ती अश्विनला म्हणते. आणि त्यानंतर इकडे हॉस्पिटलमध्ये मधुभाऊंवर उपचार चालू असतात. त्यानंतर नर्स बाहेर आत करत असतात आणि अर्जुन, सायली सर्वजण टेन्शनमध्ये असतात.
ते डॉक्टर बाहेर येण्याची वाटच बघत असतात आणि त्यानंतर डॉक्टर फायनली बाहेर येतात आणि सांगतात ब्लड लॉस जास्त झालेला आहे, त्यांच्या वयामानाने त्यांना ब्लड चढवावं लागेल. आणि त्यानंतर ते म्हणतात आमचे प्रयत्न चालूच आहेत. आणि त्यानंतर इकडे हे ऐकून सायलीला आणखीनच वाईट वाटतं आणि रडायलाही येतं. तर ती म्हणते मी असं काय केलं आहे देवा की ह्याची शिक्षा तू मला देत आहेस, असं म्हणून रडायला लागते आणि तिथनं निघून जाते. त्यावर अर्जुनचे बाबा तिला थांबवतात, तिला म्हणतात अरे सायली बाळा कुठे जात आहेस? त्यावर अर्जुन त्याच्या बाबांना म्हणतो बाबा तुम्ही तिला अडवू नका, तिला जाऊ द्या, कारण मला चांगलं माहीत आहे आता ती कुठे गेली असणार. तिला जिथे जिथे एकमेव तिची अशी जागा आहे, तिला काही दुःख झाल्यास तिथे ती जाते. आणि त्यानंतर इकडे ती प्रिया त्याला म्हणत असते माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू माझ्यासाठी नक्कीच काहीतरी करशील. त्यावर अश्विन म्हणतो तू काळजीच करू नकोस, मला चांगलंच माहीत आहे त्या अर्जुनने आणि सायली वहिनीने हे सर्व मुद्दाम केलेलं आहे, पण तू काळजी करू नको प्रिया, मी आणखी जिवंत आहे आणि मी असेपर्यंत तुला काही होणार नाही. मी आता घरच्या वकिलांनी मदत केली नाही तर काय झालं, बाहेरच्या वकिलांना निवडतो आणि त्यानंतर मग तुझी बेलची याचिका कोर्टात दाखल करायला लावतो. आणि त्यानंतर तो असंही म्हणतो त्या दोघांना तर बाहेरच्यांचीच मदत करायची आहे, माझंच चुकलं, मी घरच्या वकिलांना हायर केलं होतं. आणि त्यानंतर इकडे घरी कल्पना आणि अस्मिता असतात. कल्पना झालेल्या गोष्टीचा विचार करत असते आणि त्यानंतर ती अस्मिता देखील त्याचाच विचार करते. त्यावर ती म्हणते आई हे सगळं कसं झालं गं, माझा तर विश्वासच बसत नाहीये की हे प्रकार आपल्या घरामध्ये घडला. आणि त्यानंतर ती म्हणते सायली म्हणालीच होती की तो महिपत असं काही करेन आणि त्यानंतर बरोबर तसंच झालं. त्यावर कल्पना म्हणते अगं अस्मिता आता जाऊ दे, जे झालं ते झालं, पण बरं झालं त्या मधुभाऊंना वेळेत आपण हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलोत आणि त्यांच्यावर उपचार चालू आहेत, ते लवकरच बरे देखील होतील. पण तू ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करू नकोस, कारण तू दोन जीवांची आहेस आणि आता खरं तर तू हे सर्व पाहायलाच नको होतं. तू जे काही पाहशील, बघशील आणि विचार करशील त्या सर्व गोष्टींचा तुझ्या बाळावर परिणाम होत असतो. आणि तेवढ्यातच कल्पनाला प्रतिमाचा फोन येतो. त्यानंतर प्रतिमा कल्पनाला फोनवर बोलते आणि म्हणते काय गं कल्पना, तिकडे काय झालं आम्हाला कळालं, पूर्णाजीने आम्हाला सांगितलं, आम्ही सुमनच्या भावाच्या घरून तिकडेच येत होतो, तेवढ्यातच पूर्णाजींनी आम्हाला कॉल करून सांगितलं येऊ नका. काय गं आत्ता सध्या मधुभाऊंची तब्येत कशी आहे? त्यावर कल्पना तिला सांगते सध्या तरी त्यांची तब्येत बरी आहे, डॉक्टर उपचार करतायत. अर्जुन मला म्हणाला तिकडे जे काही होतंय मी तुला फोन करून सांगतो, मी आणि अस्मिता घरीच थांबलेलो आहे. त्यावर ती म्हणते बघ ना बिचाऱ्या सायलीवर तर काय प्रसंग बेतला हा, तिला तर किती रडायला येत असेल, वाईट वाटत असेल.
खरंच मी तिच्यावर ही कशी परिस्थिती ओढावले मी समजू शकते आणि तिच्याच बाबतीत हे का घडावं, ती तर नेहमी इतरांची मदत करत असते. त्यानंतर कल्पना म्हणते, हो ना, पण आता तू काळजी करू नको प्रतिमा, तुझ्या तब्येतीकडे लक्ष दे, मधुभाऊंचा विचार करू नको, ते बरे होतील लवकरच. त्यावर ती म्हणते, अगं हो ना, हे देखील इन्स्पेक्टरकडेच त्या बाबतीतच बोलण्यासाठी गेलेले आहेत. त्यावर ती म्हणते, मी येते तिकडे. त्यावर कल्पना सांगते, नको अगं, तू येऊ नकोस, आता सर्व ठीक आहे, उगाचच तुझी बेजारी होईल. त्यावर ती म्हणते, ह्यात कसली आली आहे बेजारी, आता अशा प्रसंगाला आपण एकत्र असायला हवं आणि त्या दोघांवर विश्वास दाखवला असं तो प्रियाला सांगतो. त्यावर प्रिया म्हणते, खरं सांगू का अश्विन, आता आपल्याला कोणी नाही, तुला मी आणि मला तू, आपण दोघेच आहेत एकमेकांना, असं गोड बोलून ती त्या अश्विनला घेरामध्ये घेत असते. आणि त्यानंतर अश्विन देखील बरोबर तिच्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकलेला अडकत चाललेला असतो. त्यानंतर तो म्हणतो, हो प्रिया, तू काळजी करू नको, स्वतःची काळजी घे असं तिला सांगतो आणि त्यानंतर तिथनं निघून येतो.
त्यानंतर
ती म्हणते, माझा काही इकडे जीव लागणार आहे का, मी येते. त्यावर कल्पना म्हणते, ठीक आहे. आणि त्यानंतर ती प्रतिमा तिकडे जाण्यासाठी निघते आणि इकडे ती सायली देवासमोर प्रार्थना करत असते आणि गणपतीसमोर जाऊन रडत असते, म्हणत असते, देवा का तू माझी परीक्षा घेत आहेस, मला एकच तर माझ्या आयुष्यामध्ये व्यक्ती होता जो माझ्या पाठीवरनं मायेचा हात फिरवायचा, आता तू त्यालाही दूर करायला निघालेला आहेस असं ती गणपतीला म्हणते आणि म्हणते, मी असं काय केलं होतं, कोणत्या पापाची शिक्षा फळे तू मलाही देत आहेस, तू माझे लहानपणीच आईवडील देखील माझ्यापासनं हिरावून घेतलेस आणि आता मधुभाऊंलाही तुला माझ्यापासनं हिरावून घ्यायचं आहे का, मी असं होऊ देणार नाही असं ती गणपतीला म्हणून गणपतीसमोर रडत असते आणि म्हणते, माझं काय चुकलं आहे देवा, असं ती देवाला विचारत असते. आणि त्यानंतर ती स्वतःला फारच त्रास करून घेत असते. ती म्हणते, लवकरात लवकर माझ्या मधुभाऊंला बरं कर असं ती देवाला विनंती करत असते, प्रार्थना करत असते आणि रडत देखील असते. त्यानंतर ती देवाला म्हणते, तुला हे करावंच लागेल, तुला माझ्या मधुभाऊंला बरं करावंच लागेल, त्यांनीच मला आई आणि वडिलांची माया लहानपणापासून दिली आहे. आणि त्यानंतर इकडे मधुभाऊंला थोडीशी शुद्ध येत असते, त्यांचे हात आणि पाय ते हलवत असतात आणि त्यानंतर नर्स हे नोटीस करते आणि त्यानंतर त्यांना शुद्ध आल्यास ते सारखं सायली सायली म्हणत असतात. त्यावर ती नर्स बाहेर जाते आणि अर्जुनला आणि त्याच्या बाबांना जाऊन सांगते की तुमच्या पेशंटला आत्ता शुद्ध आली आहे, तुम्ही त्यांना भेटू शकता. आणि सायली कोण आहे? त्यावर अर्जुन म्हणतो त्यांची मुलगी आहे, काय झालं? त्यावर ती सांगते ते सतत त्यांचेच नाव घेत आहेत. त्यावर अर्जुनचे बाबा म्हणतात मी सायलीला जाऊन बोलावून आणतो. त्यावर तो अर्जुन सांगतो ती गणपतीच्या तिकडे बाहेर देवळाच्या तिथे असेल. त्यावर ते बाबा तिला बोलवण्यासाठी जातात आणि इकडे अर्जुन त्या आतमध्ये त्याच्या वडिलांना भेटण्यासाठी जातो. त्यावर मधुभाऊ अर्जुनला पाहून हळूहळू आवाज देण्याचा प्रयत्न करतात. त्यावर अर्जुन त्यांच्याजवळ येतो. ते काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत असतात पण त्यांचा आवाज अर्जुनपर्यंत पोहोचत नसतो. त्यानंतर अर्जुन त्यांच्या तोंडाला कान लावून ऐकतो तर ते अर्जुनला असं सांगण्याचा प्रयत्न करत असतात की आणखी सायलीचे आई आणि बाबा जिवंत आहेत. त्यानंतर लगेचच सायली देखील तिथे येते आणि सायली आलेली आहे हे पाहून मधुभाऊ थोडेसे भावूक आणि पॅनिकही होतात. त्यांना त्या सायलीला सांगायचं असतं की सायलीचे खरे आई बाबा कोण आहेत, पण त्यांना सांगता येत नसतं, क्लिअरली बोलता येत नसतं. आणि त्यानंतर सायली त्यांना त्यांच्याजवळ जाते आणि म्हणते मधुभाऊ तुम्हाला काहीही होणार नाही, मी तुम्हाला काहीच होऊ देणार नाही, माझ्यावर विश्वास ठेवा असं ती त्यांना म्हणत असते. आणि त्यानंतर मधुभाऊ तिला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतात पण ते तिला कळत नसतं, कारण त्यांचा आवाज तिच्यापर्यंत पोहोचू शकत नसतो. आणि तेवढ्यातच मधुभाऊ पुन्हा बेशुद्ध होतात. त्यावर ती सायली फारच घाबरते आणि रडायला लागते आणि म्हणते काय झालं मधुभाऊ? त्यानंतर अर्जुनला म्हणते तुम्ही लवकर डॉक्टरांना बोलवा ना. त्यानंतर अर्जुन डॉक्टरांना बोलवून आणतो आणि डॉक्टर आल्यावर सायली फारच पॅनिक झालेली असते, रडत असते आणि म्हणते आत्ताच तर ते शुद्धीवर आले होते, माझ्याशी चांगलं बोलले असं म्हणून रडायला लागते. त्यावर ते डॉक्टर म्हणतात सर्वात आधी तुम्ही शांत व्हा, नाहीतर तुम्ही इथनं बाहेर जा, मी पेशंटला चेक करत आहे, तुम्ही रडू नका असं. त्यानंतर ते त्याला चेक करतात आणि म्हणतात खरं तर ही केस फार डिफिकल्ट होत चाललेली आहे. कसं असतं अशा वेळी मेंटल ट्रॉमा किंवा कोमामध्ये देखील माणूस जाऊ शकतो. त्यावर हे ऐकतात सायली तर आणखीनच रडायला लागते, तिला फार दुःख होतं. आणि त्यानंतर अर्जुन असं म्हणतो म्हणजे मधुभाऊंना देखील. त्यावर डॉक्टर म्हणतात ॲब्सोल्युटली राईट, ह्या केसमध्ये देखील तसंच झालेलं आहे, म्हणजे ह्यांना खूप मोठा धक्का बसलेला आहे किंवा ते इमोशनली मेंटली काहीतरी त्यांना झालेलं आहे, त्यामुळे असं झालं आहे.
हे कोमामध्ये गेलेले आहेत. त्यानंतर सायली फारच रडायला लागते आणि इकडे
त्यानंतर ते म्हणतात प्रतिमा त्या ह्यांच्या सुभेदारांच्या घरी आलेली असते. त्यावर ती देवी आईला प्रार्थना करते आणि म्हणते देवी आई, सायली तर किती चांगली मुलगी आहे, तिने कोणाचं काय बिघडवलं आहे? ती तर नेहमीच इतरांची मदत करत असते, इतरांच्या आनंदामध्ये स्वतःचा आनंद शोधते आणि अशाच मुलीच्या बाबतीतच हे सर्व घडावं का असं देवी आईकडे प्रार्थना करते आणि म्हणते, मधुभाऊंना लवकरात लवकर बरं कर. आणि त्यानंतर इकडे सायली आणि अर्जुन त्या महिपतच्या घरी पोहोचलेले असतात. सायली महिपतला म्हणते, मला माहीत आहे तूच हे सर्व केलेलं आहेस आणि आज केवळ तुझ्यामुळे माझे मधुभाऊ कोमामध्ये गेलेले आहेत. अरे कुठं फेडशील हे पापे? आज तर तुझी मुलगी जेलमध्ये आहे, हेही तुला बरं नाही का? आणखी किती तू किती लोकांचे तळतळाट घेशील? त्यानंतर हे ऐकताच त्या महिपतला राग येतो आणि महिपत सायलीवर हात उचलायला जातो. तेवढ्यातच अर्जुन त्याला पकडतो आणि त्या दोघांमध्ये बरीच झटापट होते. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी.